गीतांच्या मैफिलीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होतोय. या कार्यक्रमास उपस्थित सातारा तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी आदरणीय खंदारे साहेब, तसेच कोरेगावचे माजी गटशिक्षणाधिकारी जंगम साहेब, माझ्या सर्व गुरव मॅडम सहकारी मोरे मॅडम, त्याचबरोबर तालुक्यातील सर्व केंद्रप्रमुख, या ठिकाणी उपस्थित सर्व सहाय्य केंद्रातील शिक्षक, त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व आप्तेष्ट नातेवाईक, कुटुंबीय. खरं तर कुलकर्णी मॅडमबद्दल सर्वांनी सर्व काही बोलून टाकलेलं आहे, परंतु तरीसुद्धा कुलकर्णी मॅडमबद्दल सांगायचं म्हटलं तर राजधानीचं केंद्र कोडोली आणि तालुक्यातील टोकाचं केंद्र पाठेघर असं 6 केंद्रांचा कारभार अत्यंत कुशलतेने त्यांनी सांभाळलेला आहे.
मॅडम माईकवर,
खरं तर त्यांच्याकडून बरंचसं शिकण्यासारखं आहे,
मॅडम माईकवर धरा, माईकवर. हां.
कारण त्याच्यामध्ये जकातवाडी असेल, कोडोली असेल, क्षेत्रमाहुली असेल, अत्यंत मोठी केंद्र तेवढ्याच ताकदीने त्यांनी सांभाळलेले आहे. कोणत्या शिक्षकांकडून कोणतं काम करून घ्यावं अशी माणसांची पारख असलेल्या केंद्रप्रमुख कुलकर्णी मॅडम. मला खरोखर कुलकर्णी मॅडम तुमचं विशेष वाटायचं की कोडोलीसारखं केंद्र अगदी जेंट्स केंद्रप्रमुखांनी अगदी म्हणजे पाहिजे ते प्रयत्न करून नाकारलं, परंतु तुम्ही ते अगदी ताकदीने सांभाळलं आणि मला वाटतंय तुम्ही नकारही दिलेला नाही आणि खूप कुशलतेने ते केंद्र सांभाळलं. आणि विशेष म्हणजे आत्तासुद्धा की प्रत्येक प्रकारची माहिती, खरं तर केंद्र प्रमुखांचं म्हणजे सर्वच प्रशासनाचं तुम्हाला माहिती आहे की गुणवत्तेपेक्षाही प्रशासकीय कामंही अधिकाऱ्यांना जास्त करावी लागत आहेत. माहित्या घेणं, माहित्या पुरवणं याचं काम हे जास्तीत जास्त करावं लागतंय आणि त्याच्यामध्ये कुलकर्णी मॅडमचा पहिला क्रमांक असायचा. आत्ता सुद्धा परवाचीच एक माहिती असेल की CRच्या संदर्भातली मागच्या वर्षीचे, त्याच्यासुद्धा सर्वप्रथम केंद्रप्रमुख कुलकर्णी मॅडमचं काम पूर्ण. 6 केंद्रातील एवढ्या मोठ्या पटाच्या शाळा, एवढ्या मोठ्या संख्येने शाळा, परंतु इन्स्पेक्शन मला वाटतंय पहिल्यांदा कुलकर्णी मॅडमची संपूर्ण पूर्ण झालेली होती. त्याचबरोबर शाळा भेटीचा झपाटा असायचा, अगदी एका एका दिवशी 6-6 शाळा, 7-7 शाळा त्या सरांना घेऊन फोर व्हीलर घेऊन पूर्ण करायच्या. केळवलीसारखं अगदी दुर्गम शाळा होती, परंतु तिथं सुद्धा त्या पोहोचलेल्या आहेत. खूप सुंदर पद्धतीने केंद्रप्रमुख म्हणून तुमची कारकीर्द आहे. त्याचबरोबर तुम्ही अनेक छंद जोपासलेले आहेत. तुमच्यावर म्हणजे पर्यटन आहे किंवा गायन आहे, लेखन आहे, कवयित्री आहात आणि हे छंद जोपासण्याची आता आणखी तुम्हाला जास्तीत जास्त वेळ मिळणार आहे, तो निश्चितपणे त्याचा तुम्ही लाभ घेणार आहात.
त्याचबरोबर म्हणजे एवढं शिक्षक म्हणजे केंद्रप्रमुखांच्यावर प्रेम करणारे शिक्षक म्हणजे सर्वच आता त्यांच्या भाषणातून आपण ऐकलं की प्रत्येक जणांचं प्रत्येक केंद्र आणि प्रत्येक शिक्षकांचं तुम्ही कसं पाहिलेलं आहे आणि तुमच्यावर म्हणजे गोड बोलून कसं काम करून घ्यायचं किंवा प्रत्येकच काम हे धाकदपटशाहीने करून चालत नाही, तर वेगवेगळी कौशल्य असणारे शिक्षक शोधणं आणि त्याच्या माध्यमातून अत्यंत ताकदीने काम करणं हे तुमच्याकडून शिकण्यासारखं आहे. निश्चितपणे केंद्रप्रमुख मॅडम तुमचं आम्हाला उणीव निश्चितपणाने जाणवणार आहे. गुरव मॅडमनी सांगितल्या पद्धतीने की लोकशाहीचे 4 खांब, त्याच्यातला एक खांब आता सेवानिवृत्तीच्या निमित्ताने कमी होतोय, त्याची उणीव निश्चितपणाने जाणवणार आहे. परत 3 केंद्र प्रमुखांच्यावरती 23-24 केंद्राचा भार येणार आहे आणि तेवढ्याच ताकदीने काम करणं आम्हाला खूप अवघड जाणार आहे. परंतु सेवानिवृत्ती ही नियत वयोमानानुसार होत असते, तिथं कोणीही थांबवू शकत नाही. परंतु या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं आपण आपणास यापुढचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि विशेष म्हणजे आरोग्यदायी जावो यासाठी मी मनपूर्वक ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबते.
आज एका हसतमुख व्यक्तीच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमासाठी आपण त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व कुटुंबीय, शिक्षण सेवेतले सर्व कर्मचारी, शिक्षक, अधिकारी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज हा सोहळा संपन्न होत आहे. कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी, त्याचबरोबर कोरेगावचे जंगम साहेब, तसेच माझ्या सहकारी काळे मॅडम, मोरे मॅडम, सर्व केंद्रप्रमुख आणि इथे उपस्थित त्यांचे जे संयोजक आहेत. खरं तर हा कार्यक्रम केंद्रप्रमुख मॅडमचा आहे, परंतु हा थोडासा तालुका स्तरावरच्या एखाद्या अधिकाऱ्याचा कार्यक्रम असल्यासारखं वाटावं आणि याचं सगळं श्रेय आजचे जे संयोजक सर्वजण आहेत त्या सर्वांना मी देते. असं वाटायला लागले की सहा सहा केंद्र सांभाळलेली बरं आहे, मोठा कार्यक्रम होतोय.
आता तुमच्याकडेच आहे.
तर म्हणजे 6 केंद्र सांभाळून सुद्धा कुणाचा कधी रागराग मॅडमनी केलेला नाही, कारण त्यांच्या प्रत्येक शब्दामधून, प्रत्येक वक्त्याच्या बोलण्यामधून आपल्याला हे जाणवलं. त्यांचं कौटुंबिक गोष्टींचा जर विचार करायला गेलं तर आत्ताच आपण सर्वांनी ऐकलं, एक सुविद्य असं कुटुंब त्यांचं आहे आणि एक उत्कृष्ट प्रशासक, मैत्रीण, शिक्षिका, कवयित्री अशी सर्व जे कोणतं म्हणजे काय म्हणतो आपण विशेषण, जे कुठलं विशेषण स्त्री जातीला लागू असेल ती सगळी विशेषणं त्यांच्याकडं आहेत. आणि कधी कधी व्हायच्या हायपर व्हायच्या बरं का मॅडम सुद्धा, परंतु त्यांचं त्यावेळेला त्यांना इतकं टेन्शन असायचं, पण दुसऱ्याच क्षणाला त्या सगळ्या गोष्टीवरती मात करून त्यांनी आपलं काम खूप चांगल्या पद्धतीनं पार पाडलेलं आहे. लोकशाहीचे जसे 4 आधारस्तंभ आहेत तसे आमच्या तालुक्यामध्ये फक्त आणि फक्त 4 केंद्रप्रमुख आहेत. त्यांच्या जीवावरती ही सगळी धुरा प्रशासनाची चालू आहे. आणि त्यातलं सगळ्यात मोठं म्हणजे 1/4 6 केंद्रांचा कार्यभार कुलकर्णी मॅडम सांभाळत होत्या. आणि हा कार्यभार सांभाळत असताना कधीही त्यांनी आपल्या चेहऱ्यावर त्रागा दिसू दिला नाही. एक केंद्रप्रमुख एकच अशा असतील मला वाटतंय की आम्ही तिन्ही विस्तार अधिकारी त्यांच्याशी अटॅच आहोत. म्हणजे माझ्या बीटमधली पण केंद्र त्यांच्याकडे आहेत, काळे मॅडमची पण आहेत, जाधव मॅडमची पण आहेत. त्याच्यामुळं तिन्ही विस्तार अधिकाऱ्यांना त्यांना सामोरं जावं लागत होतं. आणि त्यांचा म्हणजे जे काम करण्याचं कौशल्य आहे, सतत हसतमुख राहून गोड बोलून काम करण्याचं कार्य त्यांच्याकडून झालेलं आहे. त्यांच्या सरांची त्यांना खूप चांगली साथ होती आणि गेली 2 वर्ष ते सेवानिवृत्त झाल्यामुळं त्यांच्याकडे खूपच म्हणजे बारकाईनं त्यांना लक्ष होतं, खूप चांगली साथ होती आणि दोघांनी मिळून असं छानपैकी 2 वर्षाचं हे काम अतिशय चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. आत्ता सेवानिवृत्त होत असताना बोलावं तितकं कमीच आहे, पण सगळ्याच भावना या शब्दामधून व्यक्त करायच्या नसतात. सरते शेवटी एवढंच सांगते की आतापर्यंत जसं हसत मुखानं काम केलं तसंच यापुढेही आपलं आयुष्य असंच आनंदी आणि आरोग्यदायी जाणार आहे, यामध्ये काहीही शंका नाही. कारण आयुष्य हे प्रतिध्वनीसारखं असतं, तुम्ही जे द्याल तेच तुमच्याकडे परतून येत असतं. तुम्ही एवढ्या छान सगळ्यांच्या हृदयामध्ये प्रेम पेरलेलं आहे, ते तुम्हाला 10 पटीनं परत तुमच्याकडे येणार आहे. तुमचं आयुष्य उज्ज्वल नावाप्रमाणेच होणार आहे. आणि एक छानपैकी एका गीत मैफिलीला आम्ही मुकलेलो आहोत, परंतु 2 ओळी गाण्याच्या म्हणून माझ्या मनोगताची सांगता करते. आते जाते खूबसूरत आवारा सड़कों पे, कभी कभी इत्तेफाक से कितने अनजान लोग मिल जाते हैं, उनमें से कुछ लोग भूल जाते हैं, कुछ याद रह जाते हैं, कुछ याद रह जाते हैं. त्या यादगार मैफिलीमधल्या एक व्यक्ती म्हणून कुलकर्णी मॅडम यांचं स्थान आमच्या हृदयामध्ये कायम राहील. त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना खूप खूप शुभेच्छा आणि माझं मनोगत थांबवते. धन्यवाद.
धन्यवाद.